बघा, घनमुळात पाचचा घात चार यम बराबर एकशे पंचवीस तर यम बराबर किती असा प्रश्न पर्याय का दर्शवत नाहीत हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न पर्यायासह पाठवा हे विनंती. प्रश्न सोडवायचा कसा? हे घनपद किंवा घनमुळाचं हे चिन्ह घालवायचं म्हणजे घनमुळात इथं तीन आहे, याचं रूपांतरण लक्षात घ्या. अशा पद्धतीचा हा बदल करणं कर्मप्राप्त ठरते. ह्या काही क्लुप्त्या पक्क्या लक्षात ठेवा. समोर एकशे पंचवीस मांडत असताना अशा पद्धतीनं मांडा. पाचचा घन म्हणजेच एकशे पंचवीस. आता हे दोन पद परस्परांना भागीला, पाचला पाच खलास झाले सर. चार यम भागीला तीन बराबर इकडं आता तीन उरतात. चार यम ला करू एकट, तीन कडे जाताना हे तीन गुणीला स्वरूपात का मांडायचे या संबंधीचं विवरण सांगायची गरज नाही. संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल ती गुणीला स्वरूपात मांडावीच लागते. ह्या काही गोष्टी सराव करा म्हणजे पक्क्या पाठ होतीलच. आता चार यम बराबर नऊ, यम ची किंमत विचारली, अर्थात नऊ कडे जाताना चार भागीला स्वरूपात यम बराबर किती सर? नऊ छेद चार हे या प्रश्नाचं उत्तर. पर्याय दर्शवले नव्हते. ओके ओके विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.